श्री माऊलींच्या अनेक भक्तगणातील एका भक्ताच्या परिवारामध्ये उद्धव नावाच्या एका बालकास क्षयरोगाची लागण झाली. वैद्य डॉक्टरांच्याकडे दाखविले, कोणीही जीविताची खात्री दिली नाही. अधिक उपचारासाठी घरची आर्थिक परिस्थिती ही अनुकूल नव्हती. काय करावे हे त्या परिवाराला सुचेना. त्याच काळात श्री माऊलींचे त्यांच्या घरी आगमन झाले. तेव्हा सर्व परिवाराने ठरविले, जे होईल ते माऊलींच्या इच्छेने, असे म्हणून त्यांनी उद्धवला श्री माऊलींच्या चरणावर घातले आणि त्याच्या जीविताची आशा सोडून देऊन त्यास श्री माऊलींबरोबर नंदेश्वरी पाठविले. नंदेश्वरी आल्यानंतर नित्यनामस्मरण, सांप्रदायिक भजन, श्री माऊलींची सेवा आणि श्री माऊलींचा प्रसाद सेवन करणे हाच श्री उद्धवचा नित्यक्रम झाला. या नित्यक्रमाने अगदी थोड्याच दिवसात त्याचे शरीर सुदृढ होऊन त्याची क्षयरोगासारख्या जीवघेण्या व्याधीतून मुक्तता झाली. सद्गुरूवरती निष्ठा ठेवल्यावर साधारण रोगातूनच काय, भवरोगातूनही सद्गुरू आपल्याला मुक्त करतात. श्री क्षेत्र नंदेश्वर हे आठवड्याच्या बाजाराचे गाव आहे. या बाजारासाठी आसपासच्या गावातून अनेक व्यापारी येतात. जवळा येथील श्री नामदेव कबाडे हेही नंदेश्वरी बाजारासाठी येत असत. त्यांची माऊलींवरती श्रद्धा होती. दर शनिवार बाजार दिवशी ते श्री माऊलींचे दर्शन घेत आणि नंदादीपमध्ये तेल ओतून गुळाचा नैवेद्य दाखवत आणि तोच गुळ श्री माऊलीचा प्रसाद म्हणून सोबत ठेवीत. एकदा त्यांना गावी परत जायला खूप उशीर झाला. त्याचे सहकारी पुढे निघून गेले. त्यावेळेस वाहनांची व्यवस्था नव्हती. तेव्हा एका मजुराला सोबत घेऊन सायकलवरून ते घरी जाण्यास निघाले. अमावस्येचा गडद अंधकार होता. काही अंतर गेल्यावर घरी जायला त्यांना रस्ता समजत नव्हता. गोल गोल तिथल्या तिथे फिरत होते. ते थोडे चिंतातूर झाले. त्वरित श्री माऊलींच्या स्मरणाला सुरुवात केली आणि प्रसाद म्हणून सोबत असलेला गुळाचा प्रसाद ग्रहण केला. इतक्यात एक अनोळखी व्यक्ती हातात कंदील घेऊन येताना दिसली. त्या व्यक्तीने त्यांची आपुलकीने चौकशी केली आणि त्यांना मुख्य रस्त्यापर्यंत आणून त्यांना घरचा रस्ता दाखवून दिला. ती व्यक्ती अदृश्य झाली. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून प्रत्यक्ष श्री माऊलीच होती याची त्यांना खात्री पटली.
नंदेश्वर पासून जवळ असलेल्या खोमनाळ गावामध्ये हरिभाऊ पवार या माऊली भक्तास पोटदुखीचा त्रास होऊ लागला. काही वैद्यकीय उपचार केल्यानंतर फरक न पडल्याने अंधश्रद्धेवर विश्वास असलेल्या त्यांच्या परिवारातील काही सदस्यांनी एका भोंदू देवऋषी अर्थात भगत याच्याकडे त्यांना नेले. तेव्हा त्या देवऋषाने तुम्हाला एका प्राण्याचा बळी द्यावा लागेल तरच तुमचा हा आजार बरा होईल असे सांगितले. हे ऐकून त्या सद्भक्ताने त्या गोष्टीस स्पष्ट नकार दिला. आपल्या भल्यासाठी कोण्या प्राण्याची हत्या करणे हे उचित नाही अशी माझ्या गुरूंची शिकवण आहे असे सांगितले. परंतु परिवारातील लोकांनी जबरदस्ती केल्यामुळे त्यांनी नाईलाजाने तात्पुरता होकार दिला आणि घरी येऊन नामस्मरण करू लागले. इकडे त्या भोंदू देव ऋषाला रात्री स्वप्न पडले. स्वप्नात श्री माऊली हातात काठी घेऊन त्याला विचारू लागली की पशुचा बळी मागणारा तुझा देव कोठे आहे असे विचारताच तो देवऋषी खडबडून जागा झाला आणि आपण विनाकारण नको तो उपाय त्या भक्ताला सांगितला ही त्याची चूक त्याच्या लक्षात आली आणि त्याने सकाळीच त्या माऊली भक्ताचे घर गाठले. त्याची माफी मागून तुमचे सद्गुरू खरोखरच श्रेष्ठ आहेत असे सांगितले. कुर्डुवाडी सप्ताहामध्ये श्री माऊली उपस्थित असताना एका महारोग्याला अर्थात कुष्ठरोग्याला आपण श्री माऊलीकडून अनुग्रह घ्यावा अशी इच्छा निर्माण झाली. त्यांनी ती इच्छा तेथील इतर भक्तमंडळींना सांगितली, परंतु त्यांनी त्या गोष्टीस नकार दिला. ही गोष्ट श्री माऊलींनी अंतर्ज्ञानाने जाणली आणि त्या महारोग्यास बोलावून घेतले, त्याला अनुग्रह दिला. अशा पद्धतीने श्री माऊलींनी कोणताही भेदभाव न करता अनेक भक्तांचा उद्धार केला.